श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि या व्रताचे खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्याचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असे मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ मिळाले का नाही, उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागले. आयुष्यामध्ये अनेक दुःख संकटे आहेत, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. मी गणपती बाप्पाकडे इतकी प्रार्थना करतो तरी पण मला गणपती बाप्पा का आशीर्वाद देत नाही? तर आपल्याकडून या काही चुका चुकूनही होता कामा नये. या चुका जर झाल्या तर गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत नाही आणि आपण जे काही व्रत करत असतो त्याचे फळ देखील मिळत नाही. तर कोणत्या चुका करू नये हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादात तुळशीची पाने चुकूनही टाकू नका. तुळशीला गणेशजींचा शाप आहे, त्याला गणेशजींपासून वंचित करण्यात आले आहे. तसेच भगवान भोलेनाथांना देखील तुळस ही वाहत नाही, अर्पण करत नाही. आपण गणेशाला देखील या दिवशी तुळस ही चुकूनही अर्पण करायची नाही. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण पूजा आणि सेवा करत असतो, पण पूजा करत असताना आपण कोणत्या रंगाचे कपडे घातलेले आहे याला देखील खूप महत्त्व आहे. आपण या दिवशी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नये. काळा रंग नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी देखील काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. अगदी आपण पूजा आणि सेवा करणार आहोत, आसन घेतो ते आसन देखील आपण काळ्या रंगाचं वापरू नये. आपण लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे कपडे घालून पूजा ही करू शकता. ती पूजा नक्की सफल ठरेल. जर तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशाचे वाहन उंदराला चुकूनही त्रास देऊ नका. असे केल्याने गणेशजींना राग येऊ शकतो. तुम्हाला बाहेरच्या परिसरामध्ये जर कुठे उंदीर दिसला तर त्या उंदराला आपण चुकूनही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मारायचे नाही. उलट आपण त्या उंदराचे दर्शन घ्यायचे आहे.
या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. अगदी गाय, कुत्रा, मांजर हे प्राणी जरी दाराजवळ आले तरी पण त्या प्राण्यांना आपण हकलून लावायचे नाही किंवा त्यांच्यावरती काठी उचलायची नाही. आपण एखादी चपाती देऊ शकता, मग गूळ चपाती त्यांना खायला दिली तरी पण त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. पण आपण त्यांचा रागराग केला तर आपल्या आयुष्यात देखील अनेक संकटे, अडचणी, अडथळे यायला सुरुवात होतात आणि मग आपण म्हणतो हे असे का झाले. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भरपूर जण उपवास करतात, व्रत करतात, पण काही जण उपवास आणि व्रत करत नाही. मग त्यामध्ये आपल्याला अशा काही भाज्या आहे की त्यांचे सेवन देखील करायचे नाही. अगदी तुम्ही उपवास सोडत असाल तेव्हा देखील या भाज्यांचे सेवन आपल्याला करायचे नाही. तर बीटरूट, गाजर, मुळा, रताळे, फणस आणि लसूण, कांदा इत्यादींचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करू नये. तसेच उपवास सोडतो तेव्हा देखील आपण या भाज्यांचे सेवन करायचे नाही. या ज्या काही भाज्या आहेत त्या आपल्याला या दिवशी घरामध्ये देखील आणायच्या नाही. अगदी त्यांना तुम्ही स्पर्श देखील करू नये असे म्हणतात. आपल्याला उपवास असला आणि जर पुरुषांना उपवास नसला तरी पण त्यांना देखील आपण या भाज्या चुकूनही बनवायच्या नाही. आपण जर अशा भाज्या बनवल्या किंवा या भाज्या खाल्ल्या तर आपल्याला व्रताचे पूर्ण फळ हे मिळत नाही, आपलं व्रत हे निष्फळ ठरत असतं. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पाला तुळस अर्पण करणार नाही, पण आपण देखील तुळशीचे सेवन हे चुकूनही करू नये. संकष्ट चतुर्थीचे व्रत चंद्राची पूजा आणि जल अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे व्रत हे सफल होणार नाही. त्यामुळे आपण चंद्राला अर्घ्य देऊनच उपवास हा सोडावा. तसेच संकष्ट चतुर्थीला उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्नाचा वापर करू नका. व्रताच्या वेळी कोणाचेही बरे वाईट विचार करू नका. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतींचे परिणामही नकारात्मक असतात, हे करणे टाळा. तसेच या दिवशी वाईट संगतीमध्ये देखील आपण राहू नये. एखादी व्यक्ती अशी आहे की आपल्याला माहीत आहे की ही व्यक्ती वाईट आहे, पण ही व्यक्ती आपल्याबद्दल चांगला विचार करते, पण दुसऱ्यांबद्दल नेहमी वाईट तिच्या मनामध्ये असते. तर अशा व्यक्तीसोबत आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही. आपण देखील मग पापाचे भागीदार होत असतो. तसेच बाप्पासाठी आपण जेव्हा नैवेद्य बनवत असतो त्यामध्ये तिखट गोष्टींचा समावेश हा चुकूनही करू नये. आपण गोड पदार्थांचाच नैवेद्य हा बनवायचा आहे. देवाला शिजवलेले अन्न अर्पण करावे. पूजेनंतर त्यातील काही भाग गाईला खाऊ घालावा. नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारावा आणि इतरांनाही वाटावा. असे केल्याने देव प्रसन्न होतो. असे म्हणतात की जे लोक प्रसादाशी संबंधित या नियमांचे भक्तिभावाने पालन करतात त्यांच्या जीवनात कधीही कोणत्या प्रकारचा त्रास होत नाही आणि घर देखील सुखाने भरलेले राहते. त्यांच्यावरती भगवान श्री गणेशाची कृपा ही सदैव राहते. त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. या दिवशी आपण मनोभावे पूजा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. आपण जेव्हा देवासाठी नैवेद्य बनवत असतो त्यामध्ये शक्यतो तरी तुम्ही तुपाचा वापर करावा. तेल आणि मिरचीचा वापर करू नये. सात्विक अन्नच या दिवशी ग्रहण करावे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.